नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काय राशी ब्रेसलेट धमाकेदार सुरुवात आहे, पण संपत आलेली आहे. मी तुम्हाला दहा तारीख भले दिली आहे, पण त्याच्या आधी जर ब्रेसलेट संपले तर मी काही करू शकत नाही किंवा मग ती थोडीशी उशिरा तुम्हाला मिळतील. तर चटाचट राशी ब्रेसलेटचं बुकिंग करा. हजार दीड हजार ब्रेसलेट फक्त शिल्लक राहिलेली आहेत. दहा हजार ब्ले ब्रेसलेटचं सेल आपण केलेला आहे, त्यामुळं अगदी सगळ्यांचं जीवन हे सु सुरक्षित होणार आहे दोन हजार पंचवीस साली. अन्न, वस्त्र, निवारा, पैसा, सौंदर्य, बुद्धी, नोकरी, प्रमोशन या सगळ्या गोष्टी मी त्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं पोटली आणि ब्रेसलेट हे दोन हजार पंचवीस साली तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यापर्यंत नेणार आहे. चला आज बघूया आपण. वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नंबर मला सेव्ह करायला सांगा. वेगळ्या वेगळ्या वस्तूंचे स्टेटस असतात, ते तिथं बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेल कशावर ऑफर आहे कशावर नाही, किंवा काहीही सूचना असतील तरी त्या तिथंच असतात. चला, काम चालू आहे. ज्यांच्यापर्यंत मी अजून पोहोचले नाही आहे राशी ब्रेसलेटपर्यंत त्यांनी काळजी करू नका, कारण माझं लक्ष आहे काय बुकिंग चालू आहे काय नाही, आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचले की तुम्हाला बाकीचे मेसेज मी नक्कीच देईल. आज बघणार आहोत आपण की पंचमुखी हनुमान. सगळेजण सांगतात पंचमुखी हनुमानाचे नुसते तोंड घरात लावावेत, पंचमुखी हनुमानाचा फोटो एंट्रन्सला लावावा, म्हणजे काय होतं? तर पंचमुखी हनुमान, आता आपल्याकडे ही ओरा चीप आहे पंचमुखी हनुमानाची. पंचमुखी हनुमान हे तंत्र हनुमान म्हणून समजले जातात. त्यांनी ते रूपच पंचमुखी या गोष्टीसाठी घेतलं होतं की राम आणि लक्ष्मण यांना वाचवण्यासाठी त्यांनी ते रूप घेतलं होतं. त्यामुळं ज्या घरामध्ये पंचमुखी हनुमानांची चीप असेल किंवा एंट्रन्सला त्यांचा एखादा फोटो असेल, हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरातनं बाहेर आल्या आल्या जिथं म्हणजे दारातनं बाहेर आल्या आल्या जिथं दिसेल तुम्हाला त्या ठिकाणी ओरा चीप ठेवू शकता, गाडीत ठेवू शकता. तर पंचमुखी हनुमानांची चीप असो, फोटो असो, या सगळ्या गोष्टींमुळं काय घडतं तर आपण हनुमान चालिसेमध्ये जे मंत्र म्हणत असतो त्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे बघा. जिथं पंचमुखी हनुमानाचा फोटो असेल, चीप असेल, मूर्ती असेल, जे काही पंचमुखी हनुमानाचं असेल तिथं भूत, प्रेत, पिशाच यांचा वावर कमी होतो. निगे कमी होतो म्हणजे निघून जातो. निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह थिंकिंग, ब्लॅक मॅजिक हे जिथं असतं तिथं निघून जातं. व्यापार धंद्याच्या ठिकाणी ठेवलं तर व्यापार धंद्यामध्ये प्रगती होते, उन्नती होते आणि आपल्याला आपला पैसा योग्य मार्गी लागतो किंवा कर्जबाजारी माणूस होत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये आजारपण येत नाहीत, त्याचप्रमाणे घरामध्ये अल्पवयीन मृत्यू होत नाहीत, त्याचप्रमाणे घरामध्ये जी कामं बरेच वर्ष थांबलेली आहेत ती कामंसुद्धा व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त होत असतात त्या पंचमुखी हनुमानामुळं. तर ही पंचमुखी हनुमानाची पाच प- पंचधातूमध्ये तयार केलेली ही ओरा चीप आपल्याकडं आहे. आज याचा रेट काय आहे ते वरती दिलेल्या नंबरवरच्या स्टेटसला नक्कीच तुम्हाला कळेल. तर ओरा काहीही वापरा, मी म्हणते ही चीप तर सगळ्यात चांगली आहेच आहे, का तर ही पंचधातूमध्ये पण बनवलेली आहे आणि वर पंचमुखी हनुमान पण त्याच्यावर आहेत. वर त्याच्यावर तुम्हाला रेकी मिळणार आहे घरातल्या सगळ्यांच्या नावावर. त्यामुळे व्यापाराच्या ठिकाणी, घरामध्ये ज्या ज्या गोष्टींमध्ये हे आहे की मुलांची लग्न ठरत नाही आहेत, घरात शेजारपाजारी काहीतरी करत असतात, आपल्याला दृष्ट लावत असतात, हे सगळं ज्यांच्या डोक्यात आहे, कुणी आपल्याला मागणं शिव्या शब्द देत असतं, कुणी काय करत असतं, या सगळ्याच्या मिळून एक असंच नाही की बाबा करणी भानामती हे गोष्टी जरी तुम्ही सोडल्यात, हे एक अंधश्रद्धा जरी असेल तरी सुद्धा लोक आपल्याबद्दल जो वाईट विचार करतात ते म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी. आणि आजकाल कोण कुणाचं चांगलं बघतं हे सांगा की एखादी पोर जरी दुसऱ्यांच्या घरी नांदायला गेली तरी सुद्धा तिच्या शेजारचे त्यांच्यावर जळत असतात की ह्याचं चांगलं झालं, माझं नाही चांगलं झालं. आपण घर बांधलं, आपण साडी नेसली, आपण काही केलं तरी सुद्धा लोक आपल्याला नजर लावत असतात. हे म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी आणि ती बाहेर काढून टाकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम करतात ते हे पंचमुखी हनुमान. दिसत आहेत का तुम्हाला? नाही, मला नाही माहिती, पण पंचमुखी हनुमानाची ही चीप जर घरामध्ये ठेवली तर या सगळ्या गोष्टींवर आपण वर येऊ शकतो किंवा या सगळ्या गोष्टींपासून रक्षण हे आपल्याला पंचमुखी हनुमान करू शकतात. तर चला, ज्यांना ज्यांना हवी आहे पंचमुखी हनुमानाची चीप त्यांनी त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, किंमत विचारा आणि लवकरात लवकर आपल्या नावाचं बुकिंग करून टाका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच वास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.